मंडळी नमस्कार. Megabit Education yavatmalच्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. पवित्र पोर्टलवरचे जे शिक्षक पदभरती आहे त्याच्याबद्दलची मी तुम्हाला माहिती देतच राहत असतो. एक आणखी नोटिफिकेशन म्हणू शकता किंवा एक नोटीस रिलीज केलेली आहे, त्याच्याबद्दल आता मी तुम्हाला माहिती देतो. तर जसं इथे मी एक तुमच्या पुढं हे दाखवलेलं आहे नोटिफिकेशन, याच्यामध्ये विषय दिलेला आहे पवित्र पोर्टल मार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत. तर आता ही नेमकी कार्यवाही काय केलेली आहे, तर जसं इथे दिलेलं आहे, जो शासनपत्र क्रमांक दिलेला आहे आणि संदर्भीय पत्रान्वये पवित्र पोर्टल मार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीबाबत शासनाकडून जे निर्देश प्राप्त झाले होते त्यानुसार शिक्षक पदभरतीबाबतची कार्यवाही करायची आहे. आता याच्यात काय म्हटलं आहे की दिल्या प्रकारे म्हणजे बिंदू नामावलीतील त्रुटीबाबत सर्व जिल्हा परिषदाकडून शहानिशा करण्याबाबत माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार 10% जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदाचे नियुक्ती प्राधिकारी यांनी बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबत तसेच यामध्ये कोणतीही त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून तसे प्रमाणित करून 10% रिक्त पदभरतीबाबत कार्यवाही करायची आहे, हे त्यांना आदेश यांनी इथे दिलेले आहे. त्यानंतर बघा की मुद्दा जो दुसरा आहे की भरती प्रक्रियेमधील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारामुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित पात्र उमेदवाराकडून गुणवत्तेनुसार भरणे हा भरती प्रक्रियेचा एक भाग आहे. यानुसार यापुढे सर्व भरती प्रक्रियेमध्ये अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारामुळे रिक्त राहिलेली जी पदे आहे ते उर्वरित उमेदवारामधून गुणवत्तेनुसार भरण्यात येणार आहे. त्यामुळे पदाची देखील माहिती तयार ठेवावी, जेणेकरून सदर रिक्त पदे नव्याने येणाऱ्या जाहिरातीच्या वेळी विचारता घेता येईल. हे खूप चांगली बातमी इथे सगळ्यांसाठी आहे. त्यानंतर शासन निर्णय 10 नोव्हेंबर 2022 मधील तरतुदीनुसार पोर्टलवर जाहिरात घेणार येणार आहेत. दुसऱ्या टप्प्यातील जाहिराती घेऊन पदभरतीची कार्यवाही येणार असल्याने आपल्या अधीनस्थ शैक्षणिक संस्थांना याबाबत अद्ययावत बिंदू नामावलीनुसार रिक्त पदे तसेच गट व विषयनिहाय रिक्त पदाची माहिती तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात याव्यात. जाहिराती सुविधा दिल्यानंतर पोर्टलवर जाहिरात देण्याबाबत कळविण्यात सर्व शैक्षणिक संस्थांना कळविण्यात यावे, असं इथे यांनी शासनाने सगळ्यांना स्पष्ट इथे सांगितलेलं आहे. चौथा मुद्दा जो राहिलेला होता तो हा आहे की महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयता अधिनियम 2024 आहे, त्याच्यामध्ये 26 फेब्रुवारी 2024 पासून लागू करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने विविध शासन निर्णय पत्राद्वारे वेगवेगळे निर्देश दिलेले निर्देश व सूचना विचारात घेऊन नवीन येणाऱ्या जाहिरातीमध्ये सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास म्हणजे SEBC या प्रवर्गाकरता आरक्षण विचारात घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कार्यवाही करण्यात यावी, हे सुद्धा एक चांगलं इथे बाब दिलेली आहे. पवित्र पोर्टल मार्फत दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीची कार्यवाही करावयाची असल्याने सदरची कारवाई तात्काळ पूर्ण करण्यात यावी व पवित्र पोर्टल जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर तात्काळ त्यानुसार यापूर्वी जाहिरातीत दिलेल्या निर्देशाप्रमाणे कार्यवाही करावी, असं आयुक्त जो शिक्षणाचे आहे महाराष्ट्र राज्य पुण्याचे यांनी इथे आपल्याला कळवलेलं आहे. आशा करतो की ही जी नोटिफिकेशन आलेली आहे याच्यातून तुम्हाला एक कल्पना आलेली असेल आणि जे आदेश दिलेले आहे पदभरतीच्या प्राधान्यामध्ये तर ते खूप एक व्यवस्थित आणि आवश्यक असे इथे माहिती यांनी दिलेली आहे. अशाच छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या मी तुम्हाला सांगत चालतो आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, म्हणजे मला थोडा कॉन्फिडन्स येईल की आणखी मी व्हिडिओज बनवत जाईल. आजच्या पुरती इतकंच, धन्यवाद.